सावंतवाडीपासून 15 किलोमीटर लांब असलेला केसरी गावातील आणि भारतातील पहिला फिश थीम पार्क बघूक इलय. बुधवार म्हणान वायच माशाचो सार खाला असतय, पण त्याच 100 रुपयात हयचा तिकीट काढून पेवणारे माशे बघूक ठरवलय. भुतूर घुसताच जसा काय मिया जमनीचो हिस्सो मागतय तसा तोंड फिरवून काकांनी दार उघडल्यानी आणि मिया भुतूर गेलय. काय खवळो बांगडो आणि पेडियो बघूची सवय असलेला मी इतके रंगीत मासे बघून भिरभिरलय. हेका हात लाव, तेका हात लाव असा करीत माशांचे कळीव काढले. एक नाही तर दोन हयसर मरणाचे माशे होते. काय काय जणांचे मिशये मोठे होते तर काय काय जणांचे शेपटे. खयचे खयचे तर लोकांका कंटाळान गुपचूप निजलेले. हयसर सगळ्यांची नावा इंग्रजीत लिहिलेली होती. जी जी वाचूक इली ती ती वाचलय आणि जी कळाक नाय ती वाचूच्या भानगडीत न पडता तसाच चलत रवलय. मग मी बाहेर इलय. मग काय काय बदका गोरी गोरी होती तर काय काय जणा शाप काळी होती. मग मिया गेलय झुलत्या पुलावर. टायटॅनिकची pose देणार होतय, पण माका वाटला खाली पडलय तर, म्हणान थंय फोटो काढले आणि गप खाली उतरलय.